ब्रह्मदेव भांडत होते, विष्णू भांडत होते, दोघांचा इतका वाद वाढला की 33 कोटी देवांना असं वाटलं आता तर जास्त वाद वाढला तर आता कठीण होईल. आणि हा सगळा काही प्रकार एकंदरीत अरुणाचल प्रदेश या ठिकाणी झालेला होता. आणि आकाशवाणी शिवशंकरांनी केली होती, हे विष्णू हे ब्रह्मा दोघ जण भांडत आहात, मी श्रेष्ठ मी श्रेष्ठ म्हणत आहात, तर फक्त विष्णू तू खालच्या या पिंडीच्या फक्त खालच्या मुळाशी जा आणि या पिंडीचा मूळ शोधून ये. कोण म्हणतं? शिवशंकर. आकाशवाणी झाली आणि सांगितलं, हे ब्रह्मा तुला गर्व झालाय ना, फक्त या पिंडीच्या वरच्या टोकाला जा, तू वरचा टोक शोधून ये, आणि हे विष्णू तू मुळाशी जा या पिंडीच्या, या शोधून. शिवशंकरांनी सांगितल्यानंतर ब्रह्मदेव वरच्या टोकाला निघाले. ती पिंड फार मोठी होती, जितकं उंच तोंड करावं तेवढी उंचशी उंच ती शिवपिंड निघाले. विष्णू खालच्या तळाला निघाले. बरं, भगवान विष्णू जेवढं खाली जाऊ लागले, जेवढं खाली जाऊ लागले तेवढं ती शिवपिंड अजून खाली, अजून खाली. आणि आता भगवान विष्णू आले आणि शिवशंकराला शरण आले. प्रभो क्षमा करा, तुमचा आधी अंत काहीच लागत नाही, मी मुळापर्यंत गेलो, काही शोध नाही लागला, मी शरण आलो, मला क्षमा करा. महादेवाने पाहिलं, ठीक आहे. आता महादेव म्हणतात, विष्णू थोडंसं थांब, ब्रह्माला येऊ दे. आता ब्रह्मदेव वरच्या टोकाला गेले होते त्या पिंडीच्या, जेवढे वर जाऊ लागले तेवढी शिवपिंड उंचशी उंच, उंचशी उंच, उंचशी उंच. असं म्हणतात की ब्रह्मदेव वरच्या टोकाला जात असताना ब्रह्मदेवाची भेट झाली होती, गोमातेशी भेट झाली होती. आणि ब्रह्मदेवाने सांगितलं, हे गोमाते, मला आवाज आला होता, आकाशवाणी आज झाली होती की त्या वरच्या टोकापर्यंत जा, पण वरचा टोक शोधता येईना, तू फक्त माझ्यासोबत चल. आता जाता जाता परत ते केवड्याचं फुल भेटलं होतं, केवडा. त्या केवड्याच्या फुला सांगितलं, हे फुला तू सुद्धा माझ्यासोबत चल, गोमाते तू माझ्यासोबत चल. आणि देवाच्या कोर्टामध्ये साक्ष देण्यासाठी आकाशवाणी झाली होती, फक्त त्या महादेवाला सांगा की ब्रह्मदेव टोक पाहून आलाय. आता गाय म्हणते तुम्ही खोटं खोटं नाही, मी सांगतो तसं करा फक्त. आता ब्रह्मदेवानं सांगितलं म्हणून गोमाता निघाली आणि ते केवड्याचं फुल निघालं. आले ब्रह्मदेव आणि सांगितलं ब्रह्मदेवानं की मी त्या टोकापर्यंत जाऊन आलोय, वाटलंच तर माझ्यावर विश्वास नसेल तर गाईला विचारा आणि त्या केवड्याच्या फुलाला विचारा. आता खऱ्या अर्थानं भगवंताला राग आलेला होता महादेवाला. कशाचा राग आला होता? हा शेवटपर्यंत गेलाच नाही, हा खोटं बोलतोय आणि वरतून या दोघांना सोबत आणले, गाईला आणि केवड्याच्या फुलाला. राग आला महादेवाला. महादेव तिथे प्रगट झाले आणि महादेवाला इतका राग आलेला होता की महादेव इतके संतापले होते, ब्रह्मदेव खोटं बोलले त्यामुळे महादेवाच्या दोन्ही भ्रुकुटीमधून, दोन्ही भुवयाच्या मधून एक कालभैरव बाहेर पडला. तोच महादेवाचाच अवतार आहे. कालभैरव भगवान की कालभैरव बाहेर पडले आणि भगवंतानी म्हणजे महादेवानं आज्ञा दिली कालभैरवाला, हे कालभैरवा, ब्रह्मदेव ज्या तोंडाने खोटं बोलले त्यांचा शिरच्छेद करा.
जय.
कालभैरवांच्या हातामध्ये एक असं नख होतं एवढं मोठं. कालभैरव आले. कालभैरव ज्या ब्रह्मदेवाने ज्या तोंडानं खोटं बोलले होते, ब्रह्मदेवाला पहिल्यांदा 5 तोंड होते. मग कालभैरवानी आपल्या नखानी ब्रह्मदेवाचं ते तोंड कापलं होतं आणि ते तोंड कापल्यानंतर ब्रह्मदेवाचं ते तोंड जे उडत सुटलं कापल्यानंतर, आणि ते कुठं जाऊन पडलं माहिती आहे का? ते काशी क्षेत्री कपालमोचन क्षेत्र आहे, त्या ठिकाणी जाऊन पडलं. आजही तुम्ही काशीला जर गेला तर तुम्हाला ते कपालमोचन क्षेत्र पाहायला मिळतं. एकदा जाऊन बघा काशीला गेलं तर तुम्ही, कपालमोचन क्षेत्र. महादेवाला आनंद वाटला. ब्रह्मदेवाचं एक तोंड कापल्या गेलं. आता ब्रह्मदेवाला फक्त 4च तोंड राहिले, आधी 5 होते, एक कापलं. महादेव आनंदित झाले. कालभैरवा, मी सांगितल्यानंतर माझ्या आज्ञेचं पालन केलं, जा तुला आशीर्वाद देतो, आजपासून काशीचा मुखिया तू राहशील. आणि त्या दिवसापासून काशी क्षेत्री हा कालभैरव आहे. तुम्ही जर कदाचित काशीला जर गेलात, काशी विश्वनाथाचं दर्शन जरूर घ्या, पण जोपर्यंत कालभैरवाचं दर्शन घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला काशी विश्वनाथाचं दर्शन घेतल्याचं पुण्य मिळणार नाही. काशीला गेल्यानंतर कालभैरवाचं दर्शन घ्या, काशीला गेल्यानंतर काशी विश्वनाथाचं दर्शन घ्या, काशीला गेल्यानंतर अन्नपूर्णेचं दर्शन घ्या. हे 3 गोष्टी सांगितल्यात पहा. आणि अजून एक तुम्हाला सांगतो, तुम्ही काशीला जर गेलात तर कवडी माता आहे, त्या कवडी मातेचं दर्शन घ्या. या 4 ठिकाणी जा तरच तुम्हाला पुण्य मिळतं. काशी तुम्हाला सोपं वाटलं काय दर्शन घेतल्यानंतर पुण्य मिळायला? हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकर शंकरा, हे भोळ्या शंकर महादेवा, हे भोळ्या शंकरा. बुलबुल बुलबुल, जय हो, जय हो.
त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती हो. त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, महादेवा, हे भोळ्या शंकरा, शंकरा, हे भोळ्या महादेवा. नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. महादेव ब्रह्मदेवावरती संतापले की ब्रह्मा तू खोटं बोललास, जा मी तुला शाप देतो, तू वरच्या टोकापर्यंत गेला नाहीस आणि इथं येऊन मला खोटं बोलतो, तुला शाप देतो की भारत देशामध्ये कोणीही तुझा उत्सव करणार नाही, भारत देशात तुझी कोणीही पूजा करणार नाही, मंदिरं तुझे कोणीही स्थापन करणार नाही, व्रत वैकल्य तुझ्या नावाने कोणीही करणार नाही आणि फक्त तुला भारत देशामध्ये एकाच ठिकाणी स्थान देतो आणि ते म्हणजे पुष्कर क्षेत्र. तुम्ही जर पुष्करला जर गेला तर ब्रह्मदेवाचं फक्त एकच मंदिर आहे. भारत देशामध्ये कोणीही तुला स्थान देणार नाही. हा शाप आहे कोणाचा? महादेवाचा, ब्रह्मदेवाला. आणि महादेव भगवान विष्णूला पाहून म्हणतात, विष्णू आजपासून भारत देशामध्ये तुझेच व्रत वैकल्य चालतील आणि तुझ्या नावाने एक विशिष्ट महिना ठेवतो मी, त्याला तुम्ही पुरुषोत्तम मास असं म्हणतात, त्याला अधिक मास म्हणतात तुम्ही त्याला. एवढं मोठं स्थान दिलं महादेवाने विष्णूला की कथा कीर्तन तुझेच चालतील.
माझे कमी चालतील पण तुझे जास्त चालतील. शिवशंभू इतका दयाळू आहे की विष्णूला सगळं देऊन टाकलं. आणि शिवशंकर फक्त त्या केवड्याच्या फुलाकडे पाहून म्हणतात, दुष्टा, इथं आल्यानंतर खोटी साक्ष देतो, जा तुला शाप देतो, आजपासून माझ्या पूजेतून तुला मी बाजूला करून टाकतो. आणि गोमातेला सांगितलं, इथं येऊन खोटं बोलतेस, आजपासून तुझं हे तोंड अपवित्र राहील आणि तुझ्या फक्त शेपटीची पूजा करते. केवड्याचं फुल शरण आलं, प्रभो, गोमाता शरण आली, प्रभो क्षमा करा, आम्ही मुद्दामून खोटं नाही बोललो महादेवा, आम्हाला ह्या ब्रह्मदेवाने सांगितले तुम्ही साक्ष द्या म्हणून, आम्ही तरी काय करणार, कारण तो निर्माता आहे ना, तो ब्रह्मदेव निर्माता आहे, आम्ही त्याचं ऐकलं. ब्रह्मदेव शरण आले, क्षमा याचना करत होते, महादेवा क्षमा करा मला, मी चुकलोय. शेवटी भगवान विष्णूनं विनंती केली, प्रभो तुम्ही शांत व्हा, असं करू नका, तुम्ही या सगळ्यांना अभयदान द्या, काहीतरी उशाप द्या. आणि म्हणून ब्रह्मदेवाला उशाप दिला होता की सगळे लोक तुझी पूजा उदक शांतीच्या दिवशी करतील, व्यक्ती गेल्यानंतर गोड जेवणाच्या दिवशी, त्याला तुम्ही गंगापूजन म्हणतात, त्याला काही लोक उदक शांती असं म्हणतात. आणि केवड्याच्या फुलाला सांगितलं, मी तुला शाप दिलाय, मी तुला पूजेतून वर्ज्य केलेलं आहे. ज्या माणसाला माहिती असून त्यांनी माझ्या शिवपिंडीवरती केवड्याचं फुल जर वाहिलं तर त्याला मी नरक देईन, पण न कळत, माहिती नसताना न कळत जर मला तू म्हणजे केवड्याचं फुल जर वाहिलं तर मात्र मी त्यावेळेस तुला मी स्वीकारल, न कळत आला तर स्वीकारल.